नाशिकमध्ये गेल्या 4 दिवसांपासून तापमान 40 पार केलेलं आहे. Nashik जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा 41 अंशांवर पोहोचला. त्यामुळे उन्हाळ्यात नाशिककरांना दिलासा मिळावा यासाठी सर्व 550 उद्यानं दिवसभर खुली करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. पूर्वी शहरातली उद्यानं ही दुपारी सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 5 वाजेपासून सुरू होत होती. मात्र या निर्णयामुळे आता उद्यानं दिवसभर खुली असणार आहेत आणि या निर्णयाचं नाशिकमधल्या नागरिकांनी स्वागत केलेलं आहे. आणि या संदर्भातला नाशिकमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या काही दिवसांपासून Nashik शहरामध्ये तापमानाचा पारा हा 40 अंशापेक्षा जास्त झाला आहे. यामुळे Nashik शहरातील अनेक रस्ते हे निर्मनुष्य पाहायला मिळत आहेत. नाशिकला कालच 41.3 एवढं तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे आणि यामुळे Nashik महानगरपालिकेने एक अनोखा निर्णय घेतलेला आहे. दुपारच्या वेळेला Nashik महानगरपालिकेचे उद्यानं जे असतील, जॉगिंग ट्रॅक असेल, हे नागरिकांसाठी खुले करण्यात आलेले आहेत. मी आता नाशिकच्या महात्मा नगर परिसरात असलेल्या उद्यानामध्ये आहे. ते जर बघितलं तर आता दुपारची वेळ आहे आणि ह्यावेळेस उन्हाचा जो तापमान असतो तो मोठ्या प्रमाणात वाढतो आणि यालाच आसरा मिळावा म्हणून हे जे सगळे मुलं असतील, मुले असतील, अभ्यास करण्यासाठी आलेले कॉलेजमध्ये हे मुलं मुली असतील किंवा जेवणासाठीचा जो वेळ आहे त्यासाठी या शेडखाली हे मुलं जे आहेत ते ह्या सावलीचा आसरा घेऊन जेवण करताना दिसत आहेत. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी महानगरपालिकेने देखील उपाययोजना सांगितल्या आहेत. शहरातील ज्या ठिकाणी तुम्हाला निघायचं असेल 1 ते 3 वाजेपर्यंत जो वेळ आहे त्यात अति ऊन पडतं, त्यामुळे या ठिकाणी अतिमहत्त्वाचं काम असेल तरच बाहेर पडा, नाहीतर घरात थांबा आणि निघताना पाणी छत्री सोबत ठेवा आणि चेहऱ्यावरती रुमाल बांधा असं आवाहन देखील महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर Nashik महानगरपालिकेने घेतलेला हा या निर्णयाचं नाशिककरांकडून स्वागत करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, Zee 24 taas, Nashik.